तर मंडळी आर्या इलेला फुल रेडी जाऊन काय म्हणतो, एक्सायटेड हा?
हाय हे ऑल. येस, खूप जास्त.
<laughs>
फर्स्ट कोलॅब असा आमचा दोघांचा एकत्र.
होय होय, तर मजा येतली खूप. चांगली क्वालिटी ड्रोन
मजेशीर कॉमेडी.
पहिल्यांदाच केला,
आमचा पहिला कोलॅब असा आणि असा Shoot दोघांचा पहिलाच आहे.
पहिलाच हा. जर तुमका जर आवडला तर आपण अजून सुद्धा बनवू शकतो, जर ह्या तयार असला तर मी कायम तयार.
असे.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर मंडळी मी उठाच्या आधीच आई तयारी वगैरे करून रेडी आहे, कारण आज शेवटचं गुरुवार आहे आणि आई चालली समोरच्या घरात. रेडी? गुजरो बिजरो म्हणून जाता. पावडर खूप लायलं हिशोबाच्या बाहेर. जरा खूपच तोंड जास्त जोरा दिसता. फुस ते रुमाला. पावडरची गरज नाही की तुका, ते गोरी आहे. बघूया. साडी मस्त वाटतं मगे. नवीन आतली की जुनी आतली? नवीन आतली.
नवीन नाही झाली.
जे उभे फोटो काढणार ना, हालचाल कर ये जाते हा.
हा. हो, जा मग.
चला ते आम्ही दोघं न्हावून बिन घेते.
ते नॉनव्हेज घे, चाय घे, भाकरी घे, मेवा चाय पितो आणि जातो.
हा चाय पी.
काय बरं? Thank you.
होय.
केव्हा येयल्या?
आत्ता येलो.
हो हो येताना की काल बातमी होती, यांनीच सांगलेल्या.
हो.
हो, आता घरवाल्यांकडे हेका गेली जेवण करू. आज मार्गशीर्ष गुरुवार ना.
हा.
हो.
हे पेंटरच कळला, सगळा काम करतो. कसला कसला काम करताय?
सगळा टेक्स्चर वगैरे, पेंटिंग, वॉल पुट्टी वगैरे.
हां.
वॉल पुट्टी म्हणजे ही पुट्टी गुळगुळीत करतात भिंती, त्याका पुट्टी म्हणतात.
हां, ती सफेद ना?
होय होय.
तीच. हां
काय करतो टेक्स्चर वगैरे.
हां.
हा.
पण तुमची माणसं आहात काय आणखी कोण वापर म्हणजे आणखी तुमच्या हातीखालचे माणसं आहात काय?
माणसं असो, आम्ही असो, सहा जण असो. हाती खाली.
आता स्वतः काम घेतात.
आता मी स्वतः काम घेते ना. हो.
हो. आता आमचा एगोचा असला तर काय व्यवस्थित करून दिल्या तर आमचा काय नको झाला.
जुन्या माणसं हो.
ना ते सांगतो, ते आपणच सांगतो,
हा बघा.
चांगलं आहे ना मी गणेशाक बी सांगितलं.
ते सांगतो घराचा काम करणार तुझा माका व्हाय म्हणा.
होय मा. होय मामा, नी बाबा त्यांका आता पैशाचा जरा काम जर पाठी पुढे झाला तर बाहेर राहावं लागतं.
हो हो. असा ना. हो होय हो.
इतक्याच सांगतो तो विषय पहिलो असा काय माहिती, पहिला वाईट बोलायचा, मग पहिला कोडू खावाया, मग हे गोड.
तुमचं काय पण पैशांचा विषय काय नाही. पैशांचं पैशांचं काही
तो विषय आतमध्ये
आणि आधी काय करते माझ्या टायल्स घालून घेते आल्या घरात.
टाइल्स घालूच्या पेक्षा तू आधी या कर.
गेलेच कडे
आधी पुट्टी मारलं तर घाण जातली ना
कडे
कित्या काय
भिंती.
त्याच्यात आपण तो पत्र मारतो.
हा.
हा.
स्क्रॅच
येणार काय होतं?
हां.
फक्त एक कोट मार.
मग तो डबल मारता त्याची परत.
काय गे बरं घेतले सिलेंडर, ताकद बरी या.
ये मग गणपती कसं घेऊन ये. आधी डायरेक्ट कसं काढतं काय खोलिया खोलिया.
का नाही रवा ना.
खोलिया मागीर.
हा.
मी मी मागीर फोडटले.
हो खोलून बघ ना तुम्ही दिया पहिल्यांदा दिया, एक फोटो काढतोय.
टेबल. हा.
रवा
हा
रवा हो तुम्ही रवा.
वा या बघू.
फोड फोड.
वा भारी दिसता हा काहीतरी.
टेबल भारी दिसता, फोटो कसो दिसता तो बघूया ना. हळू का चिकट पट्टे असतं ते बघ.
वा.
वा बघूच्या आधी हळूहळू फोड.
समर्थ.
स्वामी समर्थ दोन इले मग आमच्याकडे.
वा
Thank you thank you.
या घरात व्यवस्थित झाला काय सगळा पद्धतशीर आहे.
Swami Samarth परत दिले आणि ते असंच आमचे
परत
असं
जरा
हो त्या दिवशी एकान कोणीतरी हाडला.
एका आणले हो. Thank you हा, खूप खूप thank you.
असा ना लावलो ना लायलो ना.
तर म्हणजे हे आपले फॉलोवर इले जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांना आवडतात, त्यांच्याने आता स्वामी समर्थांची एक आमका फ्रेम दिलेली ती तुम्ही बघल्यात. तर तुमचा या प्रेम आमच्यावरती असाच राहा नाही, मस्त बरा वाटता. कधी कधी कोण कोण येत असतात, भेटत असतात आमका, खूप बरा वाटता. याशिवाय ते पेंटिंगचा वगैरे काम करतात, खडतले ते म्हटल्यानी झाराबेचे पेंटिंगचं वगैरे काम करतात, पुट्टी बिट्टीचं काम मागल्यानी माझ्या घरात.
घरात.
तर मी आधी 2-3 जणांका बोलांचं ठेवलेलं याबद्दल, पुट्टी वगैरे करूची, पेंटिंग वगैरे करूचा. तर आता बघूया हे फोटो पाठवतात म्हटल्याने, तर डन झाला तर मग डन झाला तर मग हेंकाच सांगतलंय, पुट्टी वगैरे काम हेंकाच दितले. मस्तपैकी घर एकदम चकाचक जरा करूया. व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही रोज रोज बघलाच असताला, कंटाळा तर नसतलाच, पण आम्ही कंटाळलेलो कारण घरात दरवाजे अजून लावून आहे, मी खिडकी लावून आहे पाठच्या साईडीक, पुढचा फक्त व्हिडिओमध्ये वगैरे दिसत राहता म्हणून ह्या काम करून टाकलेला. पैशाक लागान अडकान राहायचा लागलेला सगळी गोष्टी, सगळ्या गोष्टींका. टायल्ससुद्धा मागच्या महिन्यात मागा घालूचे होते, ते सुद्धा जरा थांबवून ठेवलेले आहे. तर आता ह्या काम हळूहळू थोडा थोडा करूया. आतमध्ये स्टुडिओ रूमसुद्धा एक बारीकशी केलेलं आहे, म्हणजे त्या सगळा रवलेला. आणि ह्या सगळ्या गडबडीत म्हाका एडिटींग वगैरे करूंक मेळना नाही, म्हणजे आईची गडबड, बाबाची गडबड, मध्ये तर बाबा खोकतलो बिकतलो ते परत आवाज येते ते व्हिडिओच्या मध्ये जसे आता येले, त्याच्यामुळे म्हाका एक सेपरेट खोली वया, म्हणजे माझा माझा स्पेशल व्हिडिओचा वगैरे काम करूच्यासाठी, एडिटिंग वगैरे करूच्यासाठी. व्हॉइस ओव्हर जेव्हा देते तेव्हा वेगवेगळे आवाज येत राहतात बॅकग्राऊंडात, तर तसे येऊक नको म्हणून एक खोली वया, ती लवकरात लवकर तयार करतले. आणि आता मी चालले आज शेवटचो गुरुवार हा, तर तिसऱ्या गोट्याकडे जातले. गोटो म्हणजे आपलो भाऊ लहानपणापासूनचो, तर त्यांच्याकडे आता गुरुवार हा, थंयसर जातले, जेतले बितले. आणि त्याच्यानंतर आपणाक जावता शिरोड्याक. Shiroda क कित्याक तर Shooting आज एक मस्तपैकी रील लिहिले, स्वतः लिहिले मी, स्वतः कन्सेप्ट लिहिलेली आहे आणि फुल रेडी करतले, स्वतः एडिट करतले.
तर खूप मजा येते. एक क्वालिटी कंटेंट दिवचो तुमका. इंस्टाग्रामवरती कोणी फॉलो जर अजून करूंक नसत माका तर फॉलो करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरी लेट पडत असले तरी मी या ब्लॉग टाकतोय, महिन्यातून नाही म्हटल्या 15 एक तरी माझे ब्लॉग पडतात, त्यामुळे जरा तुमचं एक सपोर्ट राहा आणि सबस्क्राईब करा चॅनल. चला तर आता पहिलं गुरुवार आहे, तेवढं जाते जेवण वगैरे तुमका दाखवते, नंतर शिरोड्याक जाते. काय रे जेल्यात जेल्यात ते जेल्या पूजा करता लेट का बरोबर आहे? लेट करते का बरोबर आहे?
लेट नाही, मी नाही होते रे आत्ता येते. गणू आमचं पूजा करता आणि ही आता जेवणाची तयारी करतात बघा. हे आमचा प्रणाली.
या मस्त मरे गेला खत्री. तर म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर मी आता इथे घराकडे तयारी वगैरे केली, कारण मी चालले आता शिरोड्याक आणि एक असा Shoot करूचा ना कॅमेरावाल्याच्या फायद्याचा ना माझ्या फायद्याचा, कोणाच्याच फायद्याचा नाही, बट फक्त तुमका एक चांगल्या क्वालिटीचं एक व्हिडिओ वगैरे दिवच्यासाठी आम्ही आता चाललो शिरोड्यात. आणि एक आपल्या व्हिडिओत आता नवीन सुद्धा पोरग्या इन्व्हॉल्व होऊचा, त्या पोरग्या सुद्धा मी तुमका थंयसर गेल्यानंतर दाखयतलंय. कॅमेरावाले आहात तीग जण. तर आता त्यांच्या फोनची वाट बघते, फोन इलो की लगेच हैसून सुटतले. जेवण पॉवरफुल होता ना.
काय या भाजी मस्तच केल्याने.
तर मंडळी आपली Shoot करणारी टीम इलेली आहे आणि सगळ्यांना बसले आहेत पाटकडे, दोघ जण तीग जण ते. आणि आपलं विश्वजीत त्यांनी मागच्या टायमाक आमच्याकडे येऊन Shoot केलेलं आहे आणि बाबाच्या हातात कॅमेरा वगैरे तुम्ही बघलेले आहेत एक मोठं. तर आता आम्ही काहीतरी नवीन घेऊन येतो तुमच्यासाठी.
आता आम्ही सध्या निवती वगैरे पकडले. हा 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 हा.
म्हणजे तर मंडळी आर्या इलेला फुल रेडी जाऊन, काय म्हणतो, एक्सायटेड?
हाय हे ऑल. येस, खूप जास्त.
<laughs>
फर्स्ट कोलॅब असा आमच्या दोघांचा एकत्र.
होय होय, खूप मजा येते. आणि मेन म्हणजे आपल्याकडे कॅमेरा नाही होत आणि कॅमेरामध्ये मी कधी काय Shoot करूक नाही, ते तरी एक केलं आहे. <laughs> तर हा खूप झाले आमच्या आयफोनमध्ये फक्त.
खूप झाले.
तर मजा येते खूप, चांगली quality, drone full fire. Shooting चालू आहे. व्हिडिओ एकदम व्हायरल जावं म्हणजे नु काय झाला तरी व्हिडिओ व्हायरल जावं. आता तुम्ही करायचो व्हायरल देखा. नॉर्मलच कंटिन्यू नाही इतकं काय ह्या नाही, आपण प्रोफेशनल हा.
ॲक्शन. खाली गेला.
आणि डायरेक्ट स्माईल आहे की सेम मग?
नाही, मग कसं इथपर्यंत लपत लपत बघ आणि नंतर मग स्माईल बघू. नाही, बॅकमध्ये.
हा, तुम्ही सांगितलं.
हो, रोलिंग, ॲक्शन, कॅमेरा.
ॲक्शन.
बसावं लागेल खाली.
नाही नाही, ह्याच्यात ठेवू गॉगल.
हा, दिसतोय का?
ड्रोनकडे.
अच्छा, ड्रोन मध्ये लाईट गेली.
ॲक्शन.
तिसरा पण नाही.
Rolling, action.
थांब, हा.
सांग.
ॲक्शन.
तर मग काय विश्वजीत, अरे ये मरे ब्लॉग हा, ब्लॉग मध्ये येऊ शकतो.
ब्लॉग काय विषय नाही.
कसा वाटला Shooting? ऑपोजिट साईड आपण ना.
एकदम
हो, फिरू ना आपण ब्लॉग सोबत.
एकदम झणझणीत.
म्हणजे मजेशीर कॉमेडी.
पहिल्यांदाच केला.
आमचा पहिला कोलॅब असा आणि असा Shoot दोघांचा पहिलाच आहे.
पहिल्यांदा. जर तुमका जर आवडला तर आपण अजून सुद्धा बनवू शकतो, जर ह्या तयार असला तर मी कायमच आहे.
असे आम्ही दोघाही रेडी असलो, तुमका आवडला मेन म्हणजे, तर आम्ही अजून असे शूट्स घेऊन येत राहतो.
होय, नक्कीच. तर तुझ्या तोंडात जरा सांग, जरा फॉलोवर तरी वाढतील, लाईक करा, शेअर.
बाबा मोठी माणसं असतात आमच्या सोबत.
नाही नाही नाही, असं म्हणा.
<laughs> तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
या सगळ्यात मेन
कमेंटही करा कसं वाटतं आता Shoot, आणि रील विसरू नका बघू.
कमेंट करा फक्त, फालतू फालतू कमेंट फक्त करू नको प्लीज, कारण हे जस्ट रील हा.
तर भावाशी कसा वाटला Shoot करून आमचा?
एक नंबर, जबरदस्त.
म्हणजे आम्ही बाबा नवीन नवीन होतो, त्याच्यामुळे ऍक्टिंगची इतकी आमका सवय नाही, पण तुका स्ट्रगल तुझा जास्त मेहनत लाग नाही मा केलो मग चांगलो तसा.
नाही नाही नाही, मस्त भेटला, मस्त मस्त एक्सपिरियन्स पण मस्त मिळाला.
Rising star,
हा
upcoming rising star म्हटलं.
ये मरे, तू पण ये.
नाही नाही नाही, असू ते, काय विषय नाही.
अरे ये रे,
अरे भाऊ ये ते काय
अरे यार,
तू डायरेक्टर होतोय.
नाही नाही नाही, डायरेक्टर नाही.
काहीतरी करूया यार नवीन आपण, लोक नुसते वाट बघतात रे.
बरं, आता Vlog चालू झालाच आहे. सॉरी, परत घे, परत घे, करून टाकू आपण.
नाही नाही
नाही नाही, घे घे. असं ठेव आणि ना आई घे, आईला असे खाली घेऊन असं आणि तुझा हात असा वर घे, म्हणजे प्रकाशाला असं. हा येस, म्हणजे तिकडे कट.
तुझ्या लाईट मॅच व्हायला पाहिजे.
हो, फक्त एकदा बघूया फक्त.
पाणी नको,
पाणी तिकडे उडलंय ना असं.
पाणी तेच पाणी इकडे बसते असं मला दाखवायचं होतं.
हा, असं करूया मग, ठीक आहे. मग हे हे मग हे हे असंच राहू दे.
पाणी हो,
मग पाणी मारलं आणि फक्त हा असं कर, ठीक आहे, असं ठीक आहे, मॅच करू, तसं करू.
पाणी नंतर असं करतो.
बरोबर बरोबर करतो नंतर कामात आहे.
तोंड नको दाखव, तोंड आहे काय नाही.
जुगाड दाखव, जुगाड.
क्या क्या करना पड़ता है गोट्या?
हा हो,
जुगाड
सकाळपासून गोट्या गोट्या करीत आहा. आता माझ्या लक्षात येणार नाही आता गोट्या गोट्या कोणा म्हणून.
<laughs> मी म्हटलं, मी पण रिकामीच होतो ना, म्हटलं एवढं
आणि गेलं पाहुणं असं जर सांगलं नाही आमका बरोबर लक्षात येतं माझ्या. आता गोट्या बिट्या नावाने लक्षात माझ्या राहणार नाही, येणार नाही ना.
हो, नाही लक्षात नाही ना, परत जास्त येणं जाणं पण नाही ना या साईडला. हो.
आता अनु काही गेलं काय माहिती नाही, आता सांगतो. अनु असलं घराकडे तर येतो मग.
मग तुला कसं वाटतंय?
एकदम जबरदस्त रे. काय तर असं वाटतं पिक्चर पिक्चर करतोय किंवा सिरियल मध्ये मी काम करतोय असं वाटतं.
ती पण तुझी इच्छा लवकर पुरी होणार.
देवाची इच्छा, आमची इच्छा तर कायमच असतात रे. I am always ready, काय विषय नाही. फक्त देवाची इच्छा होई आणि देवान काम करून घेऊ आहे.
होणार होणार, ती पण इच्छा तुझी पुरी होणार.
कशा होय सांगा ते, हा काय करू आहे
तुला सांगतो लोक तुका
माहितीच्या मुक्तांबा बरोबर
आता बसले मग वायचा.
हो, रिकामीच ठेव, रिकामीच.
याडी गेली, याडी गेली.
हो
हो हा हा, आम्ही बसले आमच्या सात होय. हा सात होय माझ्या का सात होय माझी तुझं.
त्याच्यामध्ये पोझिशन होईल किती हो हो, सात झाला. होय होय,
ए चिडा चिडा, अरे उठ मारे, वाजले कितके रोज म्हणते कशी
कर कर चालू. डायलॉग टाकणार आहे नंतर आईचा.
का नॉर्मल काढ, नॉर्मल
ना मोठ्या नाही.
तापान आरडान. त्या दिवशी कशी आरडले रागा
भियत भियत येता.
हा
भियत भियत नाही, पाणी मारत रे गळात पाणी हा ठीक आहे मी हो.
होय मला नाही नाही नाही
हा मग काय मारलं असं नुसतं मार आणि मेला उठ, वाजले बघ इतके
मला उठ बरे, पाणी बघितलं ना, नळा पाणी भरताला कधी नाही.
पाणी बघितल्या.
मला उठ बरे, नळा पाणी भरताला कोण अजून घेतलं.
सापकन मारतले बघ पाणी तसा कर. मेला उठ मरे नको म्हणा, मेला उठ वाजले बघ इतके पाणी कोण भरतलो?
रोलिंग.
ऍक्शन.
आधी
उठायला कधी मेल्या मेल्या उठायला कधी तेव्हा
गप घे बस एवढा भरला.
अरे येत जाऊ नको, ताट मध्ये जा.
रोलिंग.
रागा एकदम
अच्छा कोपऱ्यावर
टेक टू.
मेल्या उठायला कधी पाणी मला भरताला कधी.
मारतो कोण पाणी? पाणी पहिला मार ना माझ्या हातात मार.
पाणी काय?
असा करूया, असा करूया.
हा परत चार जा.
आधी मार पाणी नंतर म्हण.
त्याचा तुमचा चुकताला.
थांबा एक मिनिट.
वन रागा वन
1 2 3 गो.
हा
मेल्या उठ मारे पाणी मला.
पाणी कोण मारतलो?
आधी मारू आधी पाणी मारू.
आधी पाणी मार नंतर बोल.
हा हा हा.
हा मग डायलॉग दे. Ready? 1 2 3 go.
मेल्या उठ मारे पाणी का भरतलो नळा पाणी इला.
मेला उठ वाजले बघ इतके बस परत परत घे.
हा
वन वाजले बघ इतके पाठ कर
मेला उठ.
मेल्या उठ.
पाठ कर काय म्हणताला?
हा मेला उठ वाजले बघ ते पाणी आणि नळा भरतले कधी.
हा या तुका म्हणता पण पाणी तुका आधी मारुता तोंडा समजलं?
हा हा
पाणी मारले का मी उठतलं.
हा.
Ready? 1 2 3 go.
त्याला उठायला कधी पाणी गेला नळा भरताला कधी ना चुकलं.
प्रॅक्टिस कर प्रॅक्टिस.
मला बघू दे फक्त, मला बघू दे शॉर्ट बघू काय जुगाड होता का बघा.
मेला उठ मारे उशीर झाला.
पाणी मार या आधी.
पाणी तू आमच्या परत करू नको.
पाणी परत परत म्हणजे आता एकदाच मार, परत परत गला हलवू नको.
हा हा
मी तुका सांगतोय पाणी मार तेव्हा पाणी मार.
हा हा
हा आणि हयसून जर हळू जा, हयसून जर हळू जा. हा जर रागात जा.
हा हा हा
हा हा
मेला उठ वाजले बघ इतके ह्या म्हण
हा मोठ्यात बोल.
हा हा
हा मार पाणी मारल्यानंतर बोला चालू कर.
मोठा आराड
हा हा हा
हा रेडी? हा जा, मी सांगितलं जा, एक मिनिट. हा जा, रागात जा.
मेला उठ मारे नळा पाणी ला भरताला कधी अजून निघलो
तुझं
पाणी घे थोडा.
कसं माहिती तुझं रिॲक्शन ना बरा पडतोय.
आणि थोडा होतो
घाल घाल पाणी घाल झाला
पाणी घेऊ
चार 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 थेंब घाल असे.
चार टाइम झाला घे.
काय काय काम
जरा
हे
थोडा.
हो, मी तेच बोलणार होता,
खूपच घातलं.
हा म्हणजे रिॲक्शन त्याला बरं पडतं.
मी तेच बोलणार होतो. जरासं रिएक्शनला घेणार तुझा
आणि तुझं तुझं कंटिन्यू घे.
हा
हा
पूर्ण घेऊन टाका. हा ते
तुझं पूर्ण घे. जर तुझे डायलॉग घ्या झाले ना तर कट नाही घेऊया आम्ही.
हम्म.
कट नाही घेऊन बरोबर.
हा मेल्या उठ म्हणे.
Ready? 1 2 3 go.
मेला उठ मारे उशीर
आता
थोडे मारले पाणी. तोंड तोंड दिसता
मारतो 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 मारतो, काय विषय नाही.
तोंडार बाजार.
ऍक्टिंग करतोय, मारलं तरी चालतं.
हो वाईट सगळी
जरासं पाणी घे जरा.
तोंड दिसता तुका माझा?
आधी मारता पाणी कशाला
तोंडात तुका पाणी मारू शकता?
तोंडार म्हणून मा.
हो
जरा जरा हसून नका,
भियत
अरे असा मार म्हणजे पाणी हे बघ चापतो
असा
ते जरा घे.
मी दाखवतो.
जरासा घे, एकदम जरासा घे.
एकदम जरासं आहे बघ. मार मार तू चपकन मार, उठव नका.
चापकन जमातला. आणि हे बघ ते इसरच थांबतले हा 10 वाजापर्यंत.
हा, त्यांका जावा आहे.
तुझ्यामुळे त्यांचो टाइम फुकट जाता, लक्षात घे.
हा
ह्या कळकळीन तुका करूचा काम आता,
गरज नाका मला.
हा.
समजला?
प्रेशर डोले.
1 1 2 3.
मेलो उठ मरे, नळा पाणी ला भरतले कधी निघता सारखो सारखो.
स्वप्न होता.
हा.
1 2 3 गो.
हा, येस. मस्त फॉलो करतो.
असा गेला.
हा, येस. अजून मागून घे जरा, जरा खोल घे. हे फोन उचलून घे.
झाली लाईट.
व्हर्टिकल काढता.
हो.
फक्त ह्याची काय बोलतात ते सेटवरच असलं ना तर.
चला पुढं. बघ.
एकदा म्हणजे फ्रेम आपण सेट करूया. जरा उठान ह्या करता.
ओके. ओके आई.
हात नको जरा
जवळ जावं मग.
माईक काय ठेवलाय
असं बघूया.
काय पुढे जावं
हा काय नो, असं सगळे दिसतो मामी, सगळे दिसतो मग.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
हा,
माईक लावाय का?
होय, लाव तिकडे क्लोजअप आहे तसे.
एकदा बघ बघूया.
असा येता नाही असं नाही का?
Ready, 1 2 3 go.
आई, स्वप्न होता. शी देवा.
हा, देवा कर, देवा बरोबर आहे.
शिट.
कारण तिकडे पण तू देवाला हे केलं होतं ना.
देवा, देवा गेम केले यार.
हा, गेम झालाय.
रेडी, चलो फायनल टेक घेऊया आता आपण.
ओके, चलो ready,
Ready,
वन हा.
Rolling.
camera rolling, action.
माझ्या गप राहून.
मॉम, आई ती आई रे शेवटी.
Action.
हा, एकला बरोबर.
आई, अरे देवा, स्वप्न होता या.
कामा
आता कडे आसात मा
ते वाडीतच.
वाडी कदा
पाहुण्याकडे आसा तुम्ही इथं
हा हो, जाता जाता
निर्मलाकडे तर जावा ना तर रागेन पडताला.
जाया. हो जाया.
हो, गाडी बाहेर रस्त्यावर.
गाडी पहिले आल्या रस्त्यावर. हा माझ जाण जा तिथूनच जाया अशी
हा मग तेच वाटेन सरताल्यात मा
हो तसेच.
तसेच जाया.
तशें थंयसून रडान बाहेर पडताले ना ते देवळे कडसून नाही
हो हो, आतेरी. हो, आतेरीच जाऊचा.
ठाण्याला या परत कधी
पण
होय
काम असलं Shooting करून
आता गाडी थंय दुकानाकडे लायल्या.
हो, दुकानाकडे शंकराच्या तिकडे पुढे.
बरं कामाकडे बरं
हो चला.
जाय थंडी लागली.
काय रावंक नाही मा बघा रावला तरी काय तर घेऊन ये.
नाही नाही नाही, चल आई येतो.
हा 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 हा
चला या. हा ये आता असंच कधीतरी या या.
येतो काका.
व्यवस्थित झाल्या पुढे
हा होय, अरे एक नंबर, काय विषय नाही.
जातले रे प्रयत्न करू काय व्यवस्थित असे पोरगे साथीक घेतले ना
होय
आता होय
होय
तर तुका बरा पडता, साथ सोडू नको.
आता बाबा जाया सावकाश जाया.
हो पटकन एका फोनवर इलेलो ह्यो.
कधी आणला तरी पटकन येतले. हा मग ह्या
हो हा हा
अर्धा तास ये म्हटलं
महत्वाचा, ह्याच महत्वाचा,
बघा बरे होती.
हजर मग.
बाकी काय आता काय प्रत्येक काम गावचा काय
होय तर तसं प्लॅनिंग सुद्धा ना काही.
प्लॅन पण नाही.
हो
बघतात ना, कामाच्या ह्याने माणसांनी योग गावना फक्त त्यांची रजा भाऊ आहे आपण आणि कोण
हो हो, तेच तोच विषय ना. हो तेच ना.
हो. आज कमी.
आम्ही येतो.
चल येतो आई.
चला चल.
हा चला हा हा चला.
ते आत्याकडे आले मग.